नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा संतोष क्षीरसागर आहे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी ढोल ढगांचा वाचतो हा बालकविता संग्रह वाचलेला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण तेवीस कविता आहे. त्यापैकी मी हवा ही कविता सादर करणार आहे. हवा जेव्हा वाहू लागते तिचा होतो वारा, रानातून पानातून वाहतो भराभरा. इवल्या इवल्या पिकांना गोजारत हा जातो, इ आमराईतल्या फांद्यांना झोका देऊन येतो. हाच वारा कधी कधी सैरावैरा होतो, धूळपाडा उडवीत मध्येच गिरकी घेतो. कळेना याला कधी कसला राग येतो, एखाद्याच्या झोपडीवरचं छप्पर उडवून नेतो. समुद्रावर सतत हा उठवीत असतो लाटा, पाण्यावरच्या बोटींचा चुकून टाकतो वाटा. कधी कधी धारण करतो वादळाचं रूप, किनाऱ्याच्या गावाचं नुकसान करतो खूप. हाच वारा खिडकीतून झुळूक होऊन येतो, थकल्या भाकल्या जीवाला गोड गारवा देतो. धन्यवाद.